का मित्रांनो, त्रिकोणचा हा क्रमांक जो चौथा जे टाईपचा क्वेश्चन आहे, इथे आपल्याला त्रिकोण मोजायचे. बेटर आहे आपण हा पूर्ण चौरस आहे. ओके, बघा इथं एक दोन तीन चार हे चार क्रमांक आपण घेऊन टाकलो. एकदम सोपा मेथड आहे. हे जे चार संख्या आपण लिहिल्या, चारला दोन ने गुणाकार करा, चार दोन्ही आठ, आठ एकूण त्रिकोण निघतात. किती निघतात? आठ त्रिकोण. ओके, सरळ सरळ संख्या लिहून टाकायचं आहे, म्हणजे चारला दोनने गुणाकार करा, आठ त्रिकोण निघत असतात. ओके, आता परत मी रेषा मारलेली बघा, इथं इथून रेषा मारलेली आहे. आता मोजायचे त्रिकोण, बरं का. बघा एक दोन हे तीन अंक, हे चार, हे आहे पाच आणि सहा. सहाला काय करायचं आहे, सहा गुणिले दोन करा, एकूण आहे बारा त्रिकोण निघतात. किती निघतात? बारा त्रिकोण. झालं. आता ही जी रेषा मारलेली आहे, आता आता मोजा, तुम्हाला मोजायचं आहे मित्रांनो, लगेच काउंट करून सांगा किती त्रिकोण निघतात. जे लवकर सांगेल तो हुशार.